स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
शिरोळ इथं पाण्याच्या आणि महिलेकडे बघण्याच्या कारणावरून दोन कुटुंबात झालेल्या हाणामारीत विजय एकनाथ मुघलखुडे, वय अंदाजे सेहेचाळीस वर्ष, राहणार हरोली यांचा खून झाल्याची घटना सोमवारी सायंकाळी घडली आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी: हरोली येथील माळबाग इथं सोमवारी सायंकाळी बोरचं पाणी आणि महिलेकडे बघण्याच्या कारणावरून दोन कुटुंबात जोरदार हाणामारी झाली. यातील संशयित ऋषिकेश उर्फ बाळू गुजरे याच्या घराजवळ महिलेकडे बघण्याच्या जाब विचारण्यासाठी गेलेल्या मुघलखुडे आणि अजय कांबळे या दोघांनी गुजरे याला मारहाण करायला सुरुवात केली. गुजरे यांनी घरात जाऊन धारदार शस्त्र आणून मुघलखुडे आणि कांबळे यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात विजय मुघलखुडे हे गंभीर तर अजय कांबळे जखमी झाले. जखमींना सांगलीच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. उपचारादरम्यान विजय मुघलखुडे यांचा मृत्यू झाला, तर जखमी अजय कांबळे यांच्यावर उपचार सुरू आहेत. ही घटना घडल्यानंतर काहींनी संशयित गुजरे यांच्या घरावर दगडफेक केली अशी माहिती पोलिसांनी दिली. दरम्यान या घटनेनंतर संशयित गुजरे याचे आई-वडील आणि पत्नी शिरोळ पोलीस ठाण्यात स्वतःहून हजर झाले आहेत. दरम्यान रात्री उशिरा घटनास्थळी शिरोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड हे पोलीस कर्मचाऱ्यांच्या समवेत आणि कोल्हापूर येथील गुन्हा अन्वेषण पथकानं भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. यातील संशयितांच्या शोधासाठी पथकं रवाना केली आहेत. तर शिरोळ पोलीस ठाण्यातील पोलिसांचे एक पथक सांगली शासकीय रुग्णालयात या घटनेसंदर्भात माहिती घेण्यासाठी रवाना झालं होतं. या घटनेनंतर हरोली गावात खळबळ माजली आहे. गावात तणावपूर्ण वातावरण बनलंय. संशयित गुजरे याच्या घरासमोर पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय. या घटनेचा रात्री उशिरापर्यंत पोलीस तपास करत होते.